महाराष्ट्र कवी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कवी यशवंत यांच्या आई म्हणून कोणी या कवितेतून वात्सल्य, त्याग, ममता याची अनुभूती प्रत्येक शब्दामधून आपल्याला होते. मित्रांनो, आईचं असणं हे खरंच प्रत्येकासाठी खूप सुखद असते, कारण आई ही स्वतःला विसरून आपल्या मुलांना घडवत असते. पण जगामध्ये असेही कित्येक आहेत की ज्यांना आई नाही. कवी यशवंत यांनी आपल्या या आई म्हणून कोणी या कवितेमधून ज्यांना आई नाही त्यांची व्यथा आपल्या शब्दातून शब्दबद्ध केलेली आहे. हे शब्द निश्चितच आपल्या हृदयाचा ठाव घेतल्या वाचून राहत नाही. चला तर मग सादर करूया कवी यशवंत यांची आई म्हणून कोणी ही कविता. आई म्हणून कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी मज होई शोककारी. नोहेच हाक माते मारी कुणी कुठारी, आई कुणा म्हणूनी आई घरी न दारी. ही न्यूनता सुखाची चित्ता सदा विदारी, स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी. चारामुखी पिलांच्या चिमणी हळूच देई, गोठ्यात वासरांना या चाटतात गाई. वात्सल्य हे पशूंचे मी रोज रोज पाही, पाहून अंतरात्मा व्याकुळ मात्र होई. वात्सल्य माऊलीचे आम्हा जगात नाही, दुर्भाग्य या विना का आम्हास नाही आई. येशील तू घराला परतून केधवागे, दवडू नको घडीला ये निघून वेगे. हे गुंतले जीवीचे पायी तुझ्याच धागे, कर्तव्य माऊलीचे करण्यास ये वेगे. रुसणार मी न आता जरी बोलशील रागे, ये रागवावयाही परी येई वेगे, परी येई वेगे. मित्रांनो, किसी ने अल्लाह राम लिखा, किसी ने मौला श्याम लिखा, किसी ने अल्लाह राम लिखा, किसी ने मौला श्याम लिखा, सारे अक्षर फीके पड़ गए जब मैंने माँ का नाम लिखा, जब मैंने माँ का नाम लिखा.